नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कुरळपसह परिसरात गारांचा पाऊस, उकाडाने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, तर करपलेल्या पिकांना जीवदान. कुरळप तालुका वाळवा येथे आज दुपारी वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसाने अक्षरशः झोडपून काढले. 20-25 मिनिटे पडलेल्या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी केले. यामुळे गेले 2 महिने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. तर पाण्याविना ऊस व भाजीपाला पिके वाळू लागली होती. या पिकांना या पावसामुळे निश्चितच जीवदान मिळाले आहे. सध्या खरीप हंगाम सुरू होत असल्याने शेती मशागतीसाठी अशा पावसाची शेतकऱ्यांना गरज होती. कित्येक दिवसापासून शेती मशागतीसाठी शेतकऱ्यांच्या नजरा आभाळाकडे लागल्या होत्या. यामुळे आज अचानक पडलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. तर आज सकाळपासूनच नेहमीपेक्षा जास्त सूर्य आग ओकत होता. यामुळे शरीराची लाही लाही झाली होती. मात्र दुपारी पडलेल्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.